आज दिनांक एक एप्रिल वार सोमवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व आनंदाची बातमी देखील आलेली आहे. पीक विमा कर्जमाफीबाबत जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. आज आणि उद्या विदर्भात वादळी पावसासह उष्णतेच्या लाटही राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
हवामान अंदाज दोन.
विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ तर मध्य मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली व मराठवाड्यातील हिंगोली, लातूर, धाराशिव अशा एकूण एकोणीस जिल्ह्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे.
हवामान अंदाज दोन.
या ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या दोन दिवसात विदर्भातील अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद केली जात आहे. देशातील सर्वाधिक तापमान अकोल्यामध्ये नोंदवले गेलेले आहे. दोन दिवसापूर्वी येथील तापमान बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसवर पोहोच पोहोचल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारची स्थिती आहे. तर पावसाबाबत पाहायला गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भात आपल्याला हलका पाऊस पाहायला देखील मिळू शकतो. केंद्राकडून पाच लाख टन कांद्याची खरेदी एप्रिलच्या सुरुवातीपासून नाफेडच्या माध्यमातून बफर साठ्यासाठी पाच लाख टन कांद्याची खरेदी सुरू होईल. केंद्र सरकारने एन सी एफ आणि नाफेडला बफर साठ्यासाठी पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचे निर्देश दिल्यानंतर खरेदीची तयारी चांगली सुरू झालेली आहे. एक एप्रिलपासून कांद्याचे खरेदीचे संकेत मिळू लागताच उन्हाळ कांद्याची सरासरी भावात एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलची वाढ पाहावयास मिळालेली आहे. केंद्र सरकारने बांगलादेशाला पन्नास हजार टन कांदा निर्यातीस अनुमती दिलेली आहे. बांगलादेशमध्ये सा आता पाहायला गेलं तर स्थानिक कांद्याची आवक वाढत असल्यामुळे बांगलादेशमधील कांद्याचे भाव घसरलेले आहेत. तसेच भारतातून बांगलादेशला होणारी कांद्याची निर्यात या आठवड्यामध्ये सुरू होऊ शकते असं देखील सांगण्यात येत आहे. राज्यामध्ये भीषण दुष्काळ परिस्थिती, चारा पाणी टंचाईने शेतकरी हैराण, पशुधन आले धोक्यात. तशा प्रकारे स्थिती आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोयगाव या ठिकाणी देखील आपल्याला भयावह पावसामुळे, पाऊस न झाल्यामुळे अशी स्थिती दिसत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यावर्षी केंद्र सरकारने व राज्य सरकारने गंभीर दुष्काळ जाहीर केलेला आहे. तशी परिस्थिती सुद्धा यंदा आहे. सरासरीपेक्षा अधिक कमी पाऊस पडल्याने दुष्काळजन्य परिस्थितीत निर्माण झालेली आहे. शासनाने सोयगाव तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केला असताना दुष्काळजन्य परिस्थितीमुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. अशी स्थिती आपल्याला विदर्भ असो किंवा मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारे पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर चारा आणि पाणी टंचाईने शेतकरी हैराण झालेले आहेत. त्यातली त्यात पशुधन देखील धोक्यात आल्याचं शेतकरी सांगत आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे, तीही पाहणार आहोत. त्यापूर्वी सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. गोडे तेलातील तेजीमुळे सोयाबीनच्या दरात किंचित दरवाढीला वाव. आंतरराष्ट्रीय बाजारात गोडे तेलातील तेजी तसेच आठवड्यापासून सरकी व सोयाबीनच्या तेलाचे पाच ते बारा रुपयांनी वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणेसह वाव आहे. जाणकारांच्या मते एप्रिल महिन्यात गोडे तेलाच्या दरात आणखी तेजी राहील. याचा परिणाम सोयाबीनच्या किंचित दरवाढीवर होऊ शकतो. तथापि आता पाच टक्के शेतकऱ्यांकडे सोयाबीन असू शकते, त्यामुळे या संभाव्य किंचित दरवाढीचा लाभ व्यापाऱ्यांना मिळेल. गेल्या दोन खरीप हंगामापासून सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात गडगडले आहेत. शासनाच्या किमान हमीभावापेक्षाही कमी दराने शेतकऱ्यांना सोयाबीनची विक्री करावी लागत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तसेच पाहायला गेलं तर गोडे तेलाबाबत दरवाढ जी आहे ती होऊ लागलेली आहे. सोयाबीनचे दर वाढण्याचे बाजार तज्ज्ञांकडून संकेत मिळत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर गोडे तेलाला तेजी आल्याचं देशांतर्गत जे आहे ते बाजारपेठेत ग्राहकांना चटका देखील बसत आहे. गेल्या आठ दहा दिवसांमध्ये अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तसेच आता जे आहे ते सोयाबीनच्या दराला काही ना काही आधार मिळू शकतो असं देखील तज्ज्ञांचं मत पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा मंजूर, वितरण लवकरच सुरू होणार. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना खूप काळानंतर आनंदाची बातमी मिळालेली आहे. तसंच म्हणावं लागेल, राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुस नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ते मंजूर केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची रेखा दिसून येत आहे. दरवर्षीप्रमाणेच गेल्या वर्षी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक आपत्तींना तोंड द्यावे लागलेले आहे. तसेच अतिवृष्टी, दुष्काळ, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेले आहे. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. हातावर पोट असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही परिस्थिती अतिशय धोकादायक होती. शेतकरी कुटुंबांसमोर उपासमारीची वेळ देखील आलेली आहे. आता पाहायला गेलंच तर अशा वेळी पीक विमा योजनेने शेतकऱ्यांना थोडासा आधार मिळालेला आहे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई मिळते. मात्र या योजनेची अंमलबजावणी करताना अनेकदा शासकीय यंत्रणेकडून चुका झाल्या. काही शेतकऱ्यांना योग्य रक्कम मिळाली नाही तर काही शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम पोहोचलीच नाहीये. गेल्या काही वर्षापासून अशी परिस्थिती बिकट झालेली होती, परंतु आता लवकर शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल असे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. लाडका केशर आंबा आला, पाच टप्प्यात मोहर, सरासरी उत्पादन राहण्याचा अंदाज. ग्राहकांचा लाडका केसर आंबा यंदा लवकर येण्याचे संकेत खरे ठरलेले आहेत. तुळजापूर, पंढरपूर व सांगोला भागातील काही भागां बागांमधील आंबा मार्च अखेर काढायला आला. केसर आंब्याचे उत्पादन सरासरी राहील असे दिसत असले तरी सद्यस्थितीत होत असलेली गळ व नैसर्गिक आपत्तीची भीती यामुळे पदरात पडेल तेच खरे अशी भावना केसर आंबा उत्पादक व्यक्त जे आहे ती करीत आहेत. आता पाहायला गेलंच तर केसर आंब्याचे दर यंदा सरासरी उत्पादन होईल. वाढत्या तापमानाने गळ होत आहे. नियोजनामुळे हापूस व गुजरातच्या केसरला चुकून आलेली मराठवाड्यातील केसर आंबा भाव खात आहे. लवकरच निर्याती सुरू होईल, त्यामुळे चांगल्या दराची अपेक्षा आहे, असं जे आहे ते सांगण्यात देखील येत असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलंच तर पंढरपूर, तुळजापूर व सांगोला भागातील जे आहे ते आपल्याला अशा प्रकारची स्थिती दिसून येत आहे. लाडका केसर आंबा आला, पाच टप्प्यात मोहर, सरासरी उत्पादनाचा राहणार अंदाज, असे देखील काहींचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. पोषक वातावरण नाही तरीही कापूस पीक उत्तम. अमरावती विभागात पीक कापणी प्रयोगाचे निष्कर्ष, योग्य वेळी केलेल्या सिंचनाचा परिणाम. सध्या पाहायला गेलंच तर विभागामध्ये सरासरीपेक्षा कापसाची अधिक उत्पादकता नोंदवण्यात आलेली आहे. पीक कापणी प्रयोगांती विभागाची सरासरी उत्पादकता जी आहे ती आपल्याला पाहायला गेलं तर चारशे त्र्याऐंशी तुलनेत आपल्याला पाहायला मिळत आहे. चारशे त्र्याऐंशीच्या किलो रोईच्या तुलनेत जर पाहायला मिळाली तर सध्या सरासरी अवघी तीनशे पाच किलो रोई प्रति हेक्टर इतकी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे यंदा पीक समाधानकारक असल्याची बाब समोर आलेली आहे. देशात यंदा अवकाळी तसेच मान्सूनोत्तर पावसामुळे कापसाची उत्पादकता कमी होईल अशी शक्यता होती. मात्र काही शेतकऱ्यांनी त्यांकडील स्रोतांचा वापर करीत गरजेच्या वेळी केलेल्या सिंचनाचा परिणामी यंदा उत्पादकता वाढल्याने निरीक्षण जे आहे ते चांगल्या प्रकारे केल्या केल्यावरती अशा प्रकारची स्थिती दिसून आल्याचं सांगितलेलं आहे. उन्हाळी हंगामात चारा देणाऱ्या पिकांना प्राधान्य, राज्यात तीन लाख आठ हजार बासष्ट हेक्टरवर पेरणी. यंदा राज्यातील बहुतांश भागात टंचाईची स्थिती आहे. मात्र धरणा क्षेत्रात पाणी उपलब्ध असलेल्या भागात उन्हाळी पीक पेरणीत चारा देणाऱ्या पिकांचे क्षेत्र वाढलेले आहे. यंदा पाहायला गेलं तर राज्यात तीन लाख आठ हजार बहात्तर हेक्टरवर पेरणी झालेली आहे. ही पेरणी सरासरीच्या अठ्ठ्याऐंशी टक्के असली तरी गतवर्षीच्या तुलनेत पाहायला गेलं तर अठरा हजार हेक्टरने अधिक आहे. राज्यात खरीप रब्बीनंतर पाणी असलेल्या भागात उन्हाळी पिके घेतली जातात, परंतु आता तीन लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणपन्नास हेक्टर उन्हाळी पिकांचे राज्याचे सरासरी क्षेत्र आहे. गेल्या वर्षी दोन लाख एकोणनव्वद हजार आठशे दहा हेक्टरवर पेरणी झालेली होती. यंदाच्या उन्हाळी हंगामात प्रामुख्याने उन्हाळी भाताचे जे आहे ते सर्वाधिक लागवड क्षेत्र आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उन्हाळी भाताची लागवड झाली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत छोटेसे अपडेट पाहूयात. कांदा दोनशे ते दोन हजार शंभर रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी गवार किमान दोनशे ते कमाल दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. अकलूजमध्ये किमान तीनशे ते कमाल एक हजार आठशे आणि सर्वसाधारण एक हजार रुपयांचा दर मिळालेला आहे. ही स्थिती आपल्याला गवारीच्या दराबाबत पाहायला मिळत आहे. तसेच कांद्याचा दर दोनशे ते दोन हजार शंभर रुपयांपर्यंत आहे.
छोटीशी financial update share market stock market बाबत आहे. अर्निंग टिप्स बाबत ही अपडेट आहे. सध्या सरत्या वर्षात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत एकशे बत्तीस लाख कोटींचा भर, मोठ्या कंपन्या ठरल्या सरस, चीनच्या संकटामुळे भारताला मिळाली संधी. अशा प्रकारची स्थिती आपल्याला शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. रोजची रोज शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती म्युच्युअल फंडच्याही अपडेट असतात, शेतकऱ्यांसाठी बातम्या देखील पाहायला मिळत असतात. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.